उन्हाळ्यामध्ये सुद्धा तुम्हाला ही समस्या उद्भवू शकते. तर बघू शकता इथे माझे जे पाय आहेत ते इतके सारे असे खरखरीत झालेत आणि त्वचा जी आहे ती टाचा ज्या आहेत त्या उललेल्या आहेत. तर भरपूर ह्या ह्याच्यावरती काय सोल्युशन आहे आणि उन्हाळ्यामध्ये सुद्धा हा प्रॉब्लेम कशामुळे होतो हे आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर बघू शकता अगदी एक दिवसातच माझे टाचा जे आहेत ते इतक्या मी जी ही घरगुती क्रीम बनवली आहे ती लावली आहे आणि त्याच्यानंतर बघू शकता इतक्या टाचा मऊ पडलेल्या आहेत. आपला जो तळपाय आहे तो छान असा मऊ पडलेला आहे. उन्हाळ्यामध्ये सुद्धा आपल्याला डिहायड्रेशन होते, त्याच्यामुळे जास्त घाम वगैरे येतो, त्याच्यामुळे डिहायड्रेशन झाल्यामुळे सुद्धा आपला तळपाय जो आहे तो कोरडा पडतो आणि आपली जी त्वचा आहे ती खरखरीत होते. तर आणि किंवा बऱ्याच जणांना खाज येऊन सुद्धा आपल्या त्वचा जी आहे ती फाटते. तर ती होऊ नये यासाठी घरगुती कोणता उपाय करायचा आहे तो आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी छान असा शेअर करणार आहे. पण जी ही क्रीम बनवली आहे ना ती अगदी आपण कुठल्याही ऋतूमध्ये यूज करू शकतो. अगदी हिवाळा असू दे किंवा उन्हाळा. उन्हाळ्यामध्ये सुद्धा बऱ्याच महिलांना आपली त्वचा जी कोरडी पडते त्याच्यामुळे बऱ्याच जणांना खाज येते, त्याच्यामुळे आपली त्वचा जी आहे ते फाटू शकते. आणि अशा पद्धतीने त्वचा पद आपली त्वचा जर खराब होऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर कशा पद्धतीने काळजी घ्यायची ते मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर इथं बघू शकता अगदी घरातल्या लागणाऱ्या वस्तू आपण घेणार आहोत. इथे आपल्याला एक मेणबत्ती घ्यायची आहे आणि ती मस्तपैकी बारीक तिचे तुकडे करून घ्यायचे आहेत. अगदी आपण जी दिवा लावतो ना ती मेणबत्ती घ्यायची आहे, कोणतीही तुम्ही मेणबत्ती घेऊ शकता. तर बघू शकता इथे बारीक जी आहे ते मी सुरीने कट करून घेत आहे आणि ते बारीक तुकडे छान असे त्याचे करून घेत आहे. तसंच आपण इथे दोन स्टेप करणार आहोत. तर ही पहिली स्टेप आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्णपणे सविस्तर बघायचा आहे जेणेकरून तुम्हाला दोन्ही स्टेप कशा करायच्या आहेत आणि एक कोणत्याही प्रॉब्लेममध्ये येतील आणि त्याच्यावरती कसं सोल्युशन आहे ते सुद्धा मी सांगणार आहे. तर बघू शकता इथे मी राईचं तेल घेतलेलं आहे, तसंच कोकोनट ऑइल घेतलेलं आहे आणि एक मी इथे तडका पॅन घेतलेला आहे. पॅन शक्यतो असं घ्या की ज्याला हँडल वगैरे असेल, कारण की आपण इथे तेल बनवणार आहोत ते कंटिन्यू नंतर आपल्याला हलवायचं आहे, त्यामुळे ते गरम असल्यामुळे आपल्याला पकडता व्यवस्थित येईल. अशा पद्धतीने तुम्ही शक्यतो त्याला हँडल असलेलं पॅन घ्या. बघू शकता इथे मी मेणबत्ती जी आहे बारीक वाटून घेतलेली आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये दोन चमचे मी मस्टर्ड ऑइल म्हणजेच राईचे तेल घेतलेले आहे आणि एक चमचा कोकोनट ऑइल घेतलेले आहे. हे तेल ह्याच्यामध्ये टाकून आपण हे गरम करणार आहोत. तर गॅसवरती छान असं गरम करायचं आहे. त्याला पूर्ण मेणबत्ती विरघळेपर्यंत छान असं गरम करून घ्यायचं आहे. मेणबत्ती विरघळल्यानंतर एक मिनिट तरी छान असं अजून गरम करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित छान असं गरम झालं की आपल्याला ते छान असं थंड होईपर्यंत त्याच्यामध्ये स्पून जो आहे तो घेऊन छान असं हलवत राहायचं आहे. तसंच व्हिडिओ तुम्ही कुठल्या शहरातून किंवा कुठल्या गावातून पाहतात हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही घरी कोणती क्रीम यूज करता, जर तुमचे पाय खूपच ड्राय झालेले असतील तर ही क्रीम तुम्ही नक्कीच लावून बघा, त्याच्याने खूप सारा फरक पडणार आहे. अगदी घरगुती आहे. तसंच आपण आता इथे दुसरी स्टेप करणार आहोत. तर आपलं ऑइल जे आहे जास्त गरम होतं, त्यामुळे मी हलकंसं ते कोमट होईपर्यंत साईडला ठेवलेलं आहे.
तर मी ते ॲलोवेरा जेल तसंच विटॅमिन ईच्या कॅप्सूल घेतलेल्या आहे. तिथे मी दोन कॅप्सूल घेणार आहे आणि ॲलोवेरा जेल जे आहे तो एक चम्मच घेणार आहे. तर बघू शकता सेकंड प्रोसेस ही सुद्धा खूप महत्त्वाची आहे. तर इथे आपण मस्तपैकी दोन कॅप्सूलचा यूज केलेला आहे. तर ही कॅप्सूल जे आहे त्यातलं ऑइल जे आहे ते आता आपलं हे ऑइल हलकंसं कोमट झालेलं आहे. ह्याला कंटिन्यू ह्याच्यामध्ये स्पून फिरवायचं आहे, कारण की हे एकदम पटकन घट्ट होऊन जातं आणि नंतर ते आपल्याला मिक्स करायला खूप हार्ड जातं. त्याच्यामुळे इथे ऑइल थंड होताना कंटिन्यू त्याच्यामध्ये स्पून टाकून ते हलवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये बघू शकता मी विटॅमिन ईच्या कॅप्सूल टाकलेल्या आहेत. ह्याच्याने काय होतं ना, आपलं ऑइल जे आहे ते क्रीम बेसमध्ये छान असं राहतं आणि आपल्याला लावायलासुद्धा एकदम छान असं इझिली खूप छान असं मिळतं. तर अशा पद्धतीने छान असं हे ऑइल जे आहे ते रेडी करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये बघा विटॅमिन ऑइल टाकलेलं आहे. तर बघू शकता कसं लगेच घट्ट व्हायला लागलं होतं. तर हे कंटिन्यू असं त्याला आपल्याला स्प्रेड करत राहायचं आहे, छान असं हलवून घ्यायचं आहे, त्याला एकदम फेटून घ्यायचं आहे, पूर्ण असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि स्पून कंटिन्यू आपल्याला चालूच ठेवायचं आहे, कारण ते घट्ट व्हायला लागेल ना तसं तसं ते एकदम पटापट घट्ट होऊन जातं. तर इथे बघू शकता मस्तपैकी विटॅमिन ई ऑइल टाकून झालेलं आहे आणि बघू शकता अशा पद्धतीने मी छान जे आहे ते पटापट विटॅमिन ई ऑइल टाकून मस्तपैकी ते जे आपलं ऑइल आहे ते एकजीव करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने विटॅमिन ईचे सुद्धा तुम्हाला माहिती आहेत फायदे किती चांगले आहेत. आणि विटॅमिन ई सु तुमच्याकडे जर नसेल तर हे स्किपसुद्धा करू शकता, पण असेल तर आवर्जून तुम्ही टाका. तसेच मी त्या एक चमचा ॲलोवेरा जेल टाकत आहे, हे मी अंदाजाने टाकलं आहे एक चमचा, तुम्ही काउंट करून देखील टाकू शकता. आणि बघू शकता इथे किती फटाफट ते पूर्ण आकसून घ्यायला लागलेलं आहे. तर हे व्यवस्थित एकदम छान असं पटापट छान असं फेटून घ्यायचं आहे, तर त्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, त्यामुळे ते छान अशी सॉफ्ट क्रीम बनते. तर बघू शकता मी कंटिन्यू ह्याला फे फेटून घेत होते. बघू शकता अशा पद्धतीने छान अशी सॉफ्ट अशी क्रीम रेडी झालेली आहे. ही क्रीम जी आहे तुम्ही कुठल्याही भांड्यामध्ये किंवा एखाद्या डब्बीमध्ये छान असं स्टोअर करून ठेवा. अगदी ही एक महिना क्रीम छान अशी जशीच्या तशी राहते, काहीही होत नाही. आणि जेव्हा पण तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही ही क्रीम लावू शकता. अगदी तुम्ही दुपारच्या टायमाला सुद्धा लावू शकता किंवा रात्री झोपताना सुद्धा लावू शकता. तर बघू शकता अशा पद्धतीने मी ही छान अशी स्टोअर करून घेतलेली आहे एका डब्बीमध्ये. शक्यतो ही क्रीम जी आहे ते रात्री लावा, कारण की काय होतं ना की ही क्रीम लावल्यावरती आपल्या पायाला धूळ वगैरे लागू नये ह्याची काळजी घ्यायची असते. जर तुम्हाला संध्याकाळी वेळ मिळत नसेल तर तुम्ही दुपारच्या टायमाला लावत असाल तर तुम्ही पायामध्ये सॉक्स वगैरे घालून ठेवा. पण आता सध्या गरमी आहे त्याच्यामुळे शक्यतो तुम्ही रात्रीच्या वेळेस लावा, कारण की दुपारी सॉक्स घालणं वगैरे शक्य नसतं. तुम्ही हिवाळ्यात हे दुपारीसुद्धा लावू शकता आणि सॉक्स घालून ठेवू शकता. आणि शक्यतो रात्रीच्या लावलं ना की व्यवस्थित रात्रभर पायामध्ये छान असे ॲब्झॉर्ब होते. आणि अशा पद्धतीने तुम्ही डेली तुमचे जे crackheel आहेत त्याला छान अशी ही क्रीम लावा आणि बघू शकता एक दिवसात तर तुम्हाला फरकच जाणवेल, पण आठ दिवस तुम्ही लावून बघा अगदी तुमचे पाय जे आहेत ते इतके सॉफ्ट आणि इतके सुंदर होतात. तर बघू शकता मी डेली हे लावत आहे आणि बघू शकता त्याचा रिझल्टसुद्धा तुम्हाला समोर पाहायला मिळत आहे. तर बघू शकता माझे जे पाय आहेत ते जे crackheel झाले होते, इतके सारे कॅ पायांना भेगा पडल्या होत्या, त्या पूर्णपणे कमी झालेल्या आहेत. खरंच ही रेमेडी खूप युजफुल आहे का आणि थोडासा आठ दहा दिवस लावलात ना तर खरंच पाय इतके मुलायम होतात आणि तुम जरी तुमचे पाय फाटलेले नसतील तरी व्यवस्थित स्मूथ आणि सॉफ्ट राहावेत, छान असे दिसावेत, ह्यासाठी सुद्धा तुम्ही ही क्रीम नक्कीच ट्राय करा. I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल आणि युजफुल वाटला असेल तर मला नक्की सांगा आणि कमेंट करा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आणि अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी मला छान असं फॉलो करा आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती हवा आहे हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बघू शकता आपला पाय जो आहे तो इतका सुंदर दिसू शकतो आणि तेही आपल्याला कुठलाही खर्च वेगळा अजिबात करायचा नाही. अगदी घरातल्या घरातल्या घरात ज्या वस्तू आपल्याकडे अवेलेबल आहेत त्या वस्तू वापरूनच आपण छान अशी क्रीम बनवून घ्यायची आहे आणि रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोर आहे, बघू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही डेली रात्री झोपताना ही क्रीम लावा आणि तुमचे पाय बघू शकता एवढे छान मऊ आणि चमकदार होतात. तर बघू शकता अशा पद्धतीने ही क्रीम नक्कीच ट्राय करा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसंच भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय बाय, काळजी घ्या.